नमस्कार मंडळी, मी धनश्री जाधव, तुमचं माझी यूट्यूब फॅमिली या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत वालाच्या शेंगाची किंवा वरण्याच्या शेंगाची. तेलामध्ये मोहरी छान तडतडू द्यायची, त्यामध्ये लसूण घालून घ्यायचा, तो पण छान परतून घ्यायचा. आणि आता शेंगा शेंगा छान परतून घ्यायचा. छान परतल्यानंतरच त्यामध्ये आपण तिखट, मीठ, हळद टाकून घेऊया. आता आपण त्या शेंगांना छान भाजून घेतलं आहे तेलामध्ये. आता आपण त्यामध्ये हळद घालून घेऊया, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ टाकूया. शेंगदाण्याचं कूट हे ऑप्शनल आहे, तुम्ही यामध्ये कारळाचं पण कूट घालू शकता, त्याने खूप छान चव येते. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून देऊया. ही पहा आपली एक, आणि थोडंसं पाणी टाकूया शिजण्यापुरतं. आणि दोन ते तीन मिनिट ह्याला शिजून घेऊया. ही पहा आपली एकदम स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी भाजी तयार आहे.